आपण पाहताय आता अंगापूर मैदानामध्ये जे स्पीकर मंडपचं जे काम करत असतात ते देखील या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत. नमस्ते काका, हाय का ओळख?
नमस्ते.
ओळख आहे का?
आहे की ओळख, मैदानातच असताय तुम्ही, मैदान रिपोर्टर बरोबर ना?
आ ओके. नाळे काय म्हणताय, आज मैदानावर आलाय, कसं वाटतंय?
नाळे आलंय काय मैदान चांगलं चाललंय, सकाळपासून व्यवस्थित आहे.
दोन मिनिट. तर काय सांगाल, आज छत्रपती उदयनराजे महाराज यांचं वाढदिवसाचं मैदान आहे,
हो बरोबर आहे.
कुठला बैल आणलाय आज?
आज मोती आणलाय आम्ही, आमच्या सासरवाडीचा बैल आहे, सासऱ्यांचा
हा, म्हणजे सासरवाडीचा बैल जोडला आज, कसं वाटतंय?
बैल. हो, काय आनंद आहे. प्रत्येक ह्याच्या अगोदर शिवराज म्हणून पळत होता, त्यावेळेला पण आम्ही सासऱ्यांच्या बैलांबरोबर असायचो कायम.
हा, किती वेळा म्हणजे किती वेळा सासरवाडीचा बैल आपण झोपलाय आ- तुमच्या बैलासोबत?
नाही, हा तो छोटा सुंदर आहे ना यांचा, एक्कावाल्यांचा, हा ते त्याच्याबरोबर आहे आज.
हा, बर.
आरफळ, आरफळचा आहे तो वास.
ह्याच्या अगोदर किती वेळा कुठं कुठं पळलाय काय?
बऱ्याच फायनल आहेत बैलाच्या. अंगापूरमध्ये कडनं फायनल केली होती,
हा,
ते तीन नंबर झालेला, कडं नव्हती गाडी सा बाहेरच्या फाटीला असल्यामुळं.
आज काय गाडी बसणं काय अपेक्षा?
अपेक्षा आहे शंभर टक्के, कारण बैल पळतोय, शेवटी बैल बी पळली पाहिजेत.
हा
बैल पळल्याशिवाय जर आपण काय बोलू शकत नाही ना.
हम्म
अपेक्षा ठेवून तरी यावंच लागतंय मैदानात.
हा. तर आज तुम्ही म्हणला की सासरवाडीचा बैल आणि आज तुमचा एकत्र पाहणार या, तर सगळ्यात पहिल्यांदा कुणी कुणाला फोन केलता, कसा?
हम्म. नाही, हा बैल आपला सासऱ्यांचा आहे.
हा,
वासुरवाल्यांचा फोन आलेला, बाळू ड्रायव्हरपाशी बैल आहे आत्ता आपशिंगच्या, मिलिटरी आपशिंग, त्यांना फोन आलेला आहे, गाडी आपण हाणूया इथं लिंब मैदानात.
बर. हा हा हा
बाळूकडं सगळं नियोजन आहे आत्ता, बाळू ड्रायव्हर आपशिंगे तोच नियोजन करतोय बैलाच.
हा, बर, ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला या असणाऱ्या बैलगाडी शर्यतीमध्ये या लिंबच्या मैदानावरती शुभेच्छा देतो. आपली अशी गाडी गुलामामध्ये पात्र झाल्यानंतर एक फायनलची मुलाखत आपल्याला आपण द्यावी हीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
शंभर टक्के देऊ, शंभर टक्के, शंभर टक्के देऊया.
तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
ही जोडी पाहणार या, कशी वाटते ही जोडी सांगा, कशी वाटते? आणि हे जो वाईट आहे, नाव काय म्हणलं हे?
सरकार.
सरकार. सरकार आणि ह्यो काय नाव, काय नाव? भवानी. ही जोडी पाहणार या आजच्या.
हो,
तर कसं नियोजन झालं ह्यांचं?
कुणी कुणाला फोन केलता?
नियोजन केलं आहे आपल्या भावाने केले आपल्या संकेत गायकवाड यांनी.
हा बर बरं.
हां,
मित्रांनो, ह्या सरकारचं मालक आहे इथं. मालक म्हणून आज किती बैल आहे तुमच्याकडे आत्ता?
आत्ता दोन आहे, म्हणजे सरकार एक आहे आणि माझा स्वतःचा टेस्टर आहे आपला.
हा हा Tractor tester tester मित्रांनो, तर टेस्टर काय आहे, कसा पाहणार आहे?
tester tester अजून नाही, आता अजून नाही काढला, फेरत चालू आहे सध्या आता.
बर, झुपलाय का मैदानावर कवा?
हा, झोपला झोपला नाही अजून, फेरत काढ काढतोय आत्ता फक्त.
हा म्हणजे गटाला वगैरे पळवला नाही मैदानावर कुठं?
नाही नाही नाही,
कुठल्या मैदानावर ही घरची गाडी पळताना दिसणार?
आता लवकरच दिसेल. हा, चाललं आहे नियोजन चाललं आहे.
बरं बरं. अं, तर मित्रांनो, हे आमचे सहकारी इथं महावितरणला आम्ही कार्यरत होतो एक ठिकाणी. असून द्या, जास्त काय आपण सविस्तर आता बोलत नाही हा. का हो?
ठीक आहे, ठीक आहे, हो ठीक आहे.
धन्यवाद.